मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे की साधारणतः लढती कशा होतील. एकीकडे शिवसेना भाजप या सत्ताधारी पक्षांची युती झालेली आहे, दुसरीकडे आता ठाकरे बंधूंनी सुद्धा त्यांची अधिकृत युती जाहीर केलेली आहे, तिसरीकडे असणार आहे काँग्रेस आणि जर त्यांना साथ दिली तर वंचित बहुजन आघाडी सुद्धा, आणि चौथा पार्टनर हे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा असणार आहे. सो मुंबई महानगरपालिकेमध्ये आता ही जवळपास चौरंगी आणि पंचरंगी अशा पद्धतीने ही लढत पाहायला मिळणार आहे, जी कदाचित सत्ताधारी पक्षाच्या प्रामुख्याने भाजपच्या पथ्यावर पडेल असं जाणकार सुद्धा म्हणतायत. पण तरी सुद्धा ठाकरे बंधू एकत्र जर आलेले असतील तर त्याचा निकालावर कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो? दोन हजार सतराचा परफॉर्मन्स हा uddhav thackeray आज सुद्धा पक्ष फुटीनंतर कायम ठेवू शकतात का? पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही दोन शिवसेना लढवणार आहेत आणि या वेळेला ठाकरेंना साथ मिळालेली आहे ती मनसेची सुद्धा, आणि तिकडे एकनाथ शिंदे मात्र त्यांची अधिकृत नाव आणि चिन्ह असलेली शिवसेना घेऊन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. अर्थात लोकसभा विधानसभा जरी झालेली असली तरी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा ठरवेल की मराठी माणूस हा नेमका कुठल्या शिवसेनेच्या पाठीशी आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करायची आहे आणि या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत इंडिया टुडेचे consulting editor Rajdeep Sardesai sir. Sir, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये परत एकदा, आणि आमच्या प्रेक्षकांना सुद्धा आवडतं तुमच्याकडनं विश्लेषण समजून घ्यायला, म्हणून आज आम्ही तुम्हाला बोलवलेलं आहे. तर नमस्कार, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
नमस्कार अनुजा, नमस्कार आणि मेरी क्रिसमस.
तर सगळ्यात पहिले आम्हाला तुमच्याकडनं पहिलं तुमचं विश्लेषण समजून घ्यायला आवडेल की तुम्हाला आत्ता वरकरणी, कारण की अजून प्रचार आणि या सगळ्या गोष्टी सुरू व्हायच्यात, पण एक वरकरणी आपल्याला मुद्दे पाहायला मिळतात, मराठीचा मुद्दा आहे, हिंदुत्वाचा मुद्दा आहे, विकासाचे मुद्दे आहेत, ठाकरे एकत्र आलेले आहेत, या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं, काय होऊ शकतं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत?
अनुजा, ज्या प्रकारचे इलेक्शनचे रिझल्ट गेल्या दोन तीन वर्षात आले, प्रिडिक्शन करणं हे सोपं नाहीये आणि मी प्रिडिक्शन करणार नाही, पण मी एवढं सांगू शकतो की गेल्या एक वर्षात बघा ना, लोकसभेची निवडणूक झाली मे दोन हजार चोवीस मध्ये, तिथे अठ्ठेचाळीस सीट मध्ये एकतीस सीट महाविकास आघाडीला मिळाली.
हम्म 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 हम्म
मुंबईत पण सहा सीट पैकी चार महाविकास आघाडीकडे गेली.
हम्म
चार महिन्यानंतर विधानसभा इलेक्शन होते आणि तिथे एक स्वीप म्हणजे टू थर्ड मेजॉरिटी महायुतीला येते आणि मुंबईतही भाजपचा परफॉर्मन्स चांगला राहिला.
हम्म हम्म
म्हणजे चार महिन्यात काय फरक झाला, लोकसभेत काय निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीत एवढं काय परिवर्तन झालं की महायुती अगदी पुढे गेली विधानसभेत आणि महाविकास आघाडी लोकसभेत.
हम्म
त्या कारणामुळे मला वाटतं कॉर्पोरेशनचे इलेक्शन जे असतात ते मुद्दे वेगळे असतात, समीकरण वेगळे असतं आणि आता अलायन्सेस पण वेगळे झालेत.
हम्म
त्या कारणामुळे प्रिडिक्शन करणं मला वाटतं धोकेदायक होईल.
हम्म
म्हणून मी म्हणेन एवढं की शिवसेनेसाठी ही do or die battle आहे, जिओ या मरो, अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे शिवसेना युबीटी साठी.
हम्म.
शिवसेना mns म्हणजे mns साठी तुम्ही म्हणू शकता एक रेलेव्हन्स की आम्ही आहोत की नाही पॉलिटिक्समध्ये, आमची पण एक इमेज, आम्ही पण आहोत, मैं भी हूं ना, अशी स्थिती मनसेची आहे.
हम्म. हम्म.
काँग्रेसची स्थिती काय झाली आहे की आम्ही एक या आघाडी बरोबर गेलो नाही आणि एक if we fight alone त्याचा आम्हाला किती फायदा होऊ शकतो.
हम्म.
जर आम्ही कुठल्याही पक्षाबरोबर गेलो नाही तर आम्हा आमची जी कोर बेस आहे ती आमच्या बरोबर राहणार की नाही. आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेचं एकमेव लक्ष आहे की कसं शिवसेना युबीटीला संपवायचं आणि देवेंद्र फडणवीसांचं लक्ष आहे की भाजप आणि देवेंद्र फडणवीस पार्टी नंबर वन आणि नेता नंबर वन आता महाराष्ट्राचे पण आहेत पण मुंबईचे पण आहेत.
हम्म. हम्म.
तर प्रत्येक पक्षाचं लक्ष जे आहे ते थोडंफार वेगळं आहे आणि त्या कारणामुळे मला वाटतं हे इलेक्शन एकदम म्हणजे रोमांचक होणार आहे.
हम्म.
कारण की जसं तू म्हणालीस की ही डायरेक्ट फाईट नाहीये आणि वॉर्ड लेव्हलवर डायरेक्ट फाईट जेव्हा नसते, कुठला इंडिपेंडंट राहिला, रेबल राहिला, त्यांनी दोनशे तीनशे पाचशे वोट्स पण घेतले, त्याचा पण फरक पडू शकतो.
हम्म.
म्हणून प्रिडिक्शन करणं खतरनाक आहे. पण मला एकूण वाटतं की शिवसेनेसाठी, युबीटी साठी ही do or die battle, Jio या मरोची बॅटल आहे आणि त्या कारणामुळे ह्या इलेक्शनचं महत्व थोडं वाढतंय.
हम्म, हम्म. तुम्ही आता जे उत्तर दिलं त्याच्यातच माझे अनेक उपप्रश्न दडलेले आहेत. सो सगळ्यात पहिला घ्यायचा झाला तर तुम्ही म्हटलं की लोकसभा निवडणुकींचा एक स्पिलओव्हर इफेक्ट जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आपल्याला विधानसभेला पाहायला मिळाला नाही. सहसा उलट असं चित्र असतं की एक निवडणूक झाली आणि त्याच्या लगोलग जर दुसरी निवडणूक असेल तर त्याचा एक स्पिलओव्हर इफेक्ट राहतो. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे लोकसभा ते विधानसभा निवडणुकांमध्ये काय असं भाजपने केलं? आता योजना वगैरे जाऊ देत की लाडकी बहीण योजना आली आणि त्याच्यामुळे जरा वातावरण निर्मिती झाली वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या, पण तुम्ही संघटनात्मक पातळीवर काही प्रयत्न करता, राष्ट्रवादी काँग्रेसला अजूनही आपला मतदार स्वीकारत नाहीये यासाठी विशेष मेळावे घेता किंवा इतरही तुमची वोट बँक तुमच्यासोबत कायम राहावी यासाठी विशेष प्रयत्न करता, तुम्हाला काय वाटतं की लोकसभा निवडणुकीचा स्पिलओव्हर इफेक्ट विधानसभेवर न राहू दे यासाठी भाजपने असे काय प्रयत्न केले आणि त्याच्याच विरोधात विधानसभेचा स्पिलओव्हर इफेक्ट या महानगरपालिकांवर व्हायला नको म्हणून विरोधकांनी सुद्धा तसे महाराष्ट्रात प्रयत्न केले का?
अनुजा, असं आहे की भाजपची जी संघटना आहे ती एवढी मजबूत झाली आहे, इलेक्शन मशीन आहे त्यांची.
हम्म.
मला वाटतं दोन हजार चोवीसच्या लोकसभेत थोडा ओव्हर कॉन्फिडन्स होता आणि जमिनीवर कदाचित त्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे
हम्म.
कुठे ना कुठे त्यांच्या गणितमध्ये चूक झाली. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेत ज्या प्रकारनी भाजपने आपलं संघटन मजबूत केलं आणि तिथे ओव्हर कॉन्फिडन्स किंवा जे इंटरनल फायटिंग होती ती की मुख्यमंत्री कोण होणार हे महाविकास आघाडीत झालं आणि त्याचा परिणाम त्यांना त्यांना झेपायला पाहिला बघितलं. पण मला वाटतं की प्रत्येक इलेक्शनमध्ये वोटर तीन प्रकारचे असतात. एक वोटर जो भावनात्मक असतो, तो म्हणतो नाही मराठी अस्मिता, मराठी माणूस किंवा हिंदुत्व, असा एक धडा असतो. दुसरा वोटर असतो तो अगदी प्रॅक्टिकल असतो, तो म्हणतो की कुठली सरकार माझ्यासाठी काम करणार, ती कुठली सरकार आहे. आणि तिसरा जो वोटर असतो मला वाटतं तो स्थानिक मुद्दे बघतो की स्थानिक लेवलवर कुठला एम एल ए किंवा कुठला एम पी माझ्यासाठी सोयीस्कर पडेल किंवा कुठला कॉर्पोरेटर पडेल. तर एक भावनात्मक, दुसरा प्रॅक्टिकल आणि तिसरा लोकल. एक चौथा पण वोटर असतो जो राष्ट्रीय नॅशनल लेवल इश्यूज बघतो की मला नरेंद्र मोदी पाहिजे दिल्लीत, असे पण वोटर्स असतात. कॉर्पोरेशन इलेक्शन मध्ये आपण बघितले जास्त प्रकाराने लोकल इश्यूजवर हे कॉर्पोरेशन इलेक्शन होतात. त्या कारणामुळे शिवसेनाला यश मिळालंय. दोन हजार सतरा मध्ये पण बघा ना चौऱ्याऐंशी सीट मिळाले, दोन हजार बारा मध्ये सेव्हन्टी फाय सीट्स आले आणि दोन हजार सतरा मध्ये विशेषतः भाजप आणि शिवसेनेची युती नव्हती तरीही शिवसेना पार्टी नंबर वन आलेली. हे खरं आहे की त्याच्यानंतर आता शिंदे गट झालाय आणि एक डिव्हिजन झालंय वोट्समध्ये, पण मराठी माणूस जो असतो तो जो भावनात्मक मराठी माणूस असतो तो अजूनपर्यंत मला वाटतं शिवसेना युबीटी मध्ये मुंबईत आहे. जो प्रॅक्टिकल वोटर आहे किंवा जो कॉर्पोरेटरचं काम बघतोय किंवा नॅशनल इश्यूज बघतोय तो वोटर कदाचित म्हणत असेल की शिवसेना जी पार्टी होती ती केवळ मराठी माणूसची नाही होती, ती हिंदुत्ववादी पण पार्टी होती. म्हणून तो वोटर जर खिसकला शिवसेनेपासून, आणि तेच विधानसभेत झालं. विधानसभेत मला वाटतं काही प्रमाणाने ज्या प्रकारने देवेंद्र फडणवीस आणि भाजप म्हणाले की शिवसेनाने हिंदुत्वाला एका प्रकाराने धोका दिलाय, ते इमोशनल कार्ड पण खेळू शकले, संघटनचं कार्ड होतं आणि लाडकी बहीणचा पण खूपच परिणाम झाला. पण या कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये स्थानिक मुद्दे महत्वपूर्ण राहणार. आता कोणी एक सर्वे केलाय आणि इंटरेस्टिंग आहे, बावन्न प्रतिशत लोक फिफ्टी टू पर्सेंट या सर्वेमध्ये म्हणतात की आम्हाला एक एकत्र शिवसेना पाहिजे आणि त्यांना बरं वाटलंय की राज आणि उद्धव एकत्र आले. त्यांना तर पाहिजे की शिव शिंदे सेना पण एकत्र हो, ताकी मराठी माणूस जो आहे त्याला एक मजबूत एक परि एक विकल्प असेल. पण जेव्हा त्यांना मुद्दे विचारले गेले ते म्हणाले रस्ते, विमेन सिक्युरिटी, महिला सिक्युरिटी, हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत.
हम्म. हम्म.
मला वाटतं कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये लोकल लेवलवर कॉर्पोरेशनमध्ये ज्या कॉर्पोरेटरनी चांगलं काम केलं असेल किंवा त्यांचा लोकांबरोबर संपर्क असेल त्याला नक्की थोडाफार ऍडव्हान्टेज होणार.
हम्म.
त्या कारणामुळे एका पक्षाला मोठी एक एक बिग विक्टरी, म्हणजे जसं लोकसभेत महाविकास आघाडीला मिळाली आणि विधानसभेत महायुतीला, तसं बीएमसी मध्ये मिळणं कुठल्या एका पक्षाला कठीण आहे, कारण की लोकल फॅक्टर्सच्या कारणामुळे एक स्प्लिंटर्ड वर्डिक्ट, एक स्प्लिट वर्डिक्ट होऊ शकतं, एक ध्रुवीकरण होऊ शकतं.
हम्म. ठीक आहे. तुम्ही मराठी मतांचा उल्लेख केलात म्हणून, पण मराठी मतं सुद्धा एक गठ्ठा अशी मुंबईमध्ये शिवसेनेकडे वळली आहेत असं चित्र नाही आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंपासूनची निवडणूक सुद्धा आणि त्यांचं राजकारण सुद्धा पाहिलेलं आहे. शिवसेनेला इतकी वर्ष जी मुंबईमध्ये निर्विवादपणे सत्ता मिळाली मुंबई महानगरपालिकेवर, ती कुठल्या कारणांमुळे होती? त्याच्यामध्ये फक्त मराठी मतदारांचाच रोल होता की बिल्डर लॉबी? कारण शहरांमध्ये बिल्डर लॉबीला सुद्धा आपल्या मर्जीत ठेवणं हे फार इम्पॉर्टंट असतं. जसं ग्रामीण पट्ट्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रावरनं सुद्धा अख्खं तुमचं जाळं तयार होतं आणि त्याच्यावर तुमच्या निवडणुका तुम्ही जिंकत असता, त्याच पद्धतीने मुंबईमध्ये ही बिल्डर लॉबी सुद्धा आपल्या ताब्यात ठेवली जाते. ती सुद्धा कुठेतरी निसटत चाललेली आहे का? कॉन्ट्रॅक्टर्स, बिल्डर लॉबी या जोरावर सुद्धा शिवसेना जिंकत चाललेली होती का? म्हणजे तुमचं त्याबद्दलचं आकलन काय आहे आणि आता तेच सगळे जे आहेत ते भाजपकडे जास्त वळलेले आहेत का, किंवा धनदांडगे सुद्धा, फक्त बिल्डर लॉबी नाही?
अगदी चांगला प्रश्न आहे, पण आपण डेटा बघूया.
हम्म.
जेव्हा बाळासाहेब ठाकरे होते एक वीस वर्षापूर्वी, तेव्हा मराठी माणूसचं पॉप्युलेशन काही स्टडीज म्हणतात पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस पर्सेंट पर्यंत होतं, चाळीस पर्सेंट नक्की होतं.
हम्म.
आता ते पस्तीस तीस पर्सेंट पस्तीस पर्सेंट झालं, म्हणजे मायग्रेशन झाली. त्या कारणामुळे तेवढे मराठी माणूस मुंबईत पण नाहीये जे एका काळी होते.
हम्म.
बाळासाहेब ठाकरेंचा करिश्मा पण वेगळा होता, तो एक युग पण वेगळा होता. त्यांनी हिंदुत्व आणि मराठी माणूस हे दोघं एकत्र येऊन त्यांनी म्हणजे एका प्रमाणाने त्याचं नेतृत्व केलं.
हम्म. हम्म.
त्या कारणामुळे कदाचित लोकल लेवलवर जे शाखाची परंपरा होती, शाखा लेवलवर जे कॉर्पोरेटर्स होते, त्यांचा लोकांबरोबर जे संपर्क होता, त्या सर्व कारणामुळे शिवसेनेचा एक पकड मुंबईत होती.
हम्म.
तरीही शिवसेनेला मेजॉरिटी मिळायची नाही.
हम्म.
इलेक्शन नंतर त्यांना कोणा कुठल्याही पक्षाबरोबर त्यांना एक युती करावी लागली. असं नाहीये की बाळासाहेब ठाकरेंच्या काळात दोन तिहाई बहुमत मिळायची, तसं नव्हतं. टू थर्ड मेजॉरिटी शिवसेनेला मिळत नव्हती, म्हणजे लिमिटेशन होते.
हम्म.
आणि ते त्याचं कारण आहे की मुंबईची जे डेमोग्राफिक्स आहे, पॉप्युलेशन जे आहे, जे आकडे तुम्ही बघा, मराठी माणूस पस्तीस पर्सेंट, त्याच्यानंतर गुजराती दहा बारा पर्सेंट असतात, मोहम्मद मुस्लिम एक पंधरा पर्सेंट, दलित पॉप्युलेशन पण तेवढंच आहे, ख्रिश्चन पण काही ठिकाणी कुलाब्यासारख्या
हम्म. हम्म. हम्म.
जागेत ख्रिश्चन पण पॉप्युलेशन आहे. आणि विशेष तर नॉर्थ इंडियन मायग्रंट, उत्तर भारतीय लोक ची जी संख्या वाढली आहे, वीस पंचवीस पर्सेंट पर्यंत गेली आहे, त्या कारणामुळे राजकीय समीकरण जे आहे ते बदलले आहेत.
हम्म.
कुठल्याही एका पक्षाला पूर्णपणे बहुमत मिळणं अगदी कठीण झालं आहे. बीजेपीचे वोट्स वाढले का आहेत? एकतीस सीट मला वाटतं बीजेपीला दोन हजार बारात मिळाले, दोन हजार सतरा ब्याऐंशी, म्हणजे मोदी इफेक्ट प्लस हिंदुत्व प्लस नॉर्थ इंडियन मायग्रंट्स ह्याचा त्यांना फायदा झाला.
हम्म.
कुठल्या पक्षाला सर्वात मोठी हार झाली? काँग्रेस.
काँग्रेस.
काँग्रेसचे मला वाटतं सीट्स एक तीस चाळीस सीट कमी झाले. म्हणजे काँग्रेसचा वोट जो आहे, जो एकेकाळी नॅशनल वोटर होता, तो आता भाजपकडे गेलाय.
हो. हम्म.
आणि सेनेत जी अंदरुनी लढाई झाली त्याच्यामुळे थोडंफार सेनेला नक्की नुकसान झालं, पण तरीही दोन हजार सतरा मध्ये Sena U B T party number one राहिलेली. तर सेना युबीटी किंवा ठाकरे परिवार म्हणा, ठाकरे ब्रँड, त्यांचा एक वोट बँक आहे.
हम्म.
तो तेवढा मोठा नाहीये जे बाळासाहेबांच्या काळात होता, पण तरी तो आहे. पण फक्त त्या वोट बँकवर तुम्ही इलेक्शन जिंकू शकत नाही. म्हणून महत्वाचा प्रश्न ह्या इलेक्शनमध्ये आहे मामू फॅक्टर, मराठी प्लस मुस्लिम.
हम्म.
त्या कारणामुळे शिवसेनेला लोकसभेत यश मिळालं, विधानसभेत तेवढं मिळालं नाही, कारण की पूर्ण एका विधानसभे कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मुस्लिम कुठे असतात, दुसऱ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मराठी माणूस असतो, तो आलाय, ते समीकरण होत नाही.
हम्म.
आता कॉर्पोरेशनमध्ये तोच प्रॉब्लेम असेल काही ठिकाणी, आणि काँग्रेस जर वेगळी लढली तर त्यांचा पण एक मुस्लिम वोट बँक आहे. तर एकूण मला जे चित्र दिसतंय त्याच्यात असं दिसतंय की कुठल्या एका पक्षाला एवढा मोठा ऍडव्हान्टेज ह्या क्षणात दिसत नाहीये.
हम्म.
राहिली बिल्डर्सची गोष्ट, रिअल इस्टेट लॉबी हा महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म.
अगदी पैशांचा पैशांची राजनीती, ज्या पार्टीकडे साधन असेल, साधन प्लस संघटन, डबल एस, एका बाजूला मराठी माणूस आणि मुस्लिम मामू, दुसऱ्या बाजूला S S, S S Shiv Sena नाही, साधन आणि हे जे
हम्म. हम्म. संघटन.
संघटन, हे जर एकत्र आलं, आणि साधन कुठून मिळतात? रिअल इस्टेट लॉबीकडून.
हम्म.
आपण बघितले ठाण्यासारख्या एरियात किती असे कॉर्पोरेटर्स आहेत, तुम्ही त्यांना विचारलं प्रोफेशन काय, contractor, builder, real estate developer, आणि हे मुंबईत पण सुरू झालंय. त्यांचा जो त्यांची जी जोर आहे त्याचा पण नक्की ह्या इलेक्शनवर परिणाम होणार.
हम्म, हम्म.
एक मगाचा ओझरता उल्लेख झाला तो काँग्रेसच्या संदर्भातला. मी मगाशी ओपनिंगला उल्लेख केला की चौरंगी ते पंचरंगी पद्धतीने ही निवडणूक होऊ शकते. हेच कुठेतरी भाजपला हवं होतं का, की त्यांचे तर वोटर्स इंटॅक्ट आहेत पण जे बाकीचे वोटर्स आहेत ते कुठेतरी विभाजन त्यांचं व्हायला हवं, डिवाइड व्हायला हवे यासाठी? कारण की अनेक विश्लेषक इथे आता याबद्दल हेच सांगतात की हे भाजपला हवं होतं. म्हणजे आता जर काँग्रेस आणि शिवसेना वेगवेगळी लढत असेल विरोधी पक्षातली तर मुस्लिम मतं विभाजित होतील. त्यासोबत ऑलरेडी शिंदे इकडे आलेले आहेत, शिवसेना दुभंगलेली आहे, त्यामुळे मराठी मतांचं सुद्धा विभाजन होऊ शकतं. तर हेच कुठेतरी भाजपच्या पथ्यावर पडू शकतं का की आपले विरोधक जे आहेत ते असंच विखुरलेले राहावे, ते डिवाइड व्हावे? आणि हीच गोष्ट कळण्यामध्ये काँग्रेस सुद्धा कायम अपयशी ठरत आलेली आहे का, की आपल्याला थोड्याफार प्रमाणात कायमच किंबहुना महाराष्ट्रामध्ये जर तुमचा ऑपोनंट पक्ष किंवा तुमचा सहकारी पक्ष जास्त स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला तडजोड ही करावीच लागणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला असं नाही म्हणू शकत की मुंबईमध्ये आमचा बेस आहे तर आम्हाला सुद्धा सन्मानजनक जागा हव्या, आम्हाला सुद्धा जवळजवळ फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युलानुसार जागा हव्या. कुठेतरी तडजोड करण्यामध्ये सुद्धा काँग्रेस कमी पडतीये का?
Hundred percent Anuja, hundred percent. आणि मी उल्लेख करतो, काही दिवसापूर्वी गोव्यात जिल्हा पंचायतचे इलेक्शन, जिल्हा तिथे जिल्हा पंचायतचे इलेक्शन झाले.
हम्म.
काय झालं? काँग्रेस, गोवा फॉरवर्ड, आम आदमी पार्टी हे सगळे एकत्र आले नाही आणि त्याचा फायदा कोणाला झाला?
हम्म.
भाजपला.
हम्म.
सर्वात सीट कोणाला जास्ती आले? भाजपला. जिथे ऑपोजिशन एकत्र येत नाही, जिथे ते विभाजित होतात, तिथे भारतीय जनता पार्टीला यश मिळतं.
हम्म.
कारण की भारतीय जनता पार्टी आता देशाची नंबर वन पार्टी झाली आहे, महाराष्ट्राची नंबर वन पार्टी झाली आहे.
हम्म. हम्म.
नंबर वन पार्टीला जरा तुम्हाला टक्कर द्यायचं असेल तर तुम्हाला एकत्र यावं लागेल.
हम्म.
हे तुम्ही म्हणू शकत नाही की आमचा वोट बँक आहे, आम्ही एक आम्ही त्यांच्या दुसऱ्यांबरोबर लढणार नाही, एकला चालो रे.
हम्म.
हे एकला चालो रे आता चालणार नाही, कारण की काँग्रेसची तेवढी ताकद नाहीये.
हम्म.
एकला चालो रे तुम्ही तेव्हा करू शकता, भाजप आज करू शकते आणि तरीही भाजप करत नाहीये.
हम्म.
बिहारमध्ये जेडीयू बरोबर अलायन्स करणं, गोव्यात एमजीपी बरोबर अलायन्स करणं, मुंबईत शिवसेना शिंदे गुट बरोबर अलायन्स करणं. भारतीय जनता पार्टीला कळलंय की जर election is about arithmetic, one plus one equal to, म्हणजे तुम्ही जर एकत्र आला तुमची ताकद वाढते, तुम्ही जर एकत्र आला नाही, विभाजित झाला तर it is almost like a giving the match away, तुम्ही मॅच गमावली तिथे.
हम्म. हम्म. हम्म.
हा मोठा एक कारण आहे आणि नक्की भारतीय जनता पार्टीची ती नेहमी स्ट्रॅटेजी राहिली. ते इंडिपेंडन्स पण ठेवणार या इलेक्शनमध्ये. तुम्ही बघाल, ज्यांना शिवसेना किंवा मनसेची तिकीट मिळाली नाही आणि जर ताकदवर व्यक्ती असेल, भाजप म्हणेल तुम्ही लढा ना, आम्ही तुम्हाला प्रोत्साहित करू.
हो.
ते त्यांनी हरियाणामध्ये तेच केलं.
हम्म.
इंडिपेंडंट कॅन्डिडेटला, ज्या कॅन्डिडेटला काँग्रेसनी तिकीट दिलं नाही, भाजपनी त्यांना समर्थन देऊन इंडिपेंडंट लढवलं.
हम्म.
ते तुम्ही बीएमसी मध्ये पण बघाल.
हम्म.
म्हणजे चौतर्फा किंवा फाईव्ह वे फाईट झाली तर त्याचा नक्की भारतीय जनता पार्टीला ऍडव्हान्टेज आहे की भारतीय जनता पार्टीचा आता एक वोट बँक झाला आहे.
हम्म.
तो एक हिंदुत्ववादी वोट बँक आहे नक्की, पण त्याच्यात कुठे ना कुठे तो एक स्टेबल वोट बँक झाला आहे आणि त्याला पूर्णपणे आपण नाकारू शकत नाही. म्हणून ऍडव्हान्टेज नक्की बीजेपीला आहे. जर हे सगळे महाविकास आघाडीची जे पार्टी आहेत एकामेकाशी लढवतात आणि विभाजित होतात तर त्याचा फायदा नक्की बीजेपीला होणार आहे या इलेक्शनमध्ये.
हम्म. प्रायमा फेसी असं दिसतंय की भाजपाचं पारडं हे जड आहे, मुंबईमध्ये असो किंवा काही जणांचं पुण्याबद्दल सुद्धा तसंच मत आहे. आता ही परिस्थिती भाजपनेच अशा पद्धतीने तयार केलेली आहे का? म्हणजे या निवडणुकांमध्ये ही पण चर्चा आहे की ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड हा कितपत तग धरणार, कारण पुण्यामध्ये सुद्धा दोन पवार एकत्र येत आहेत, मुंबईमध्ये दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत. भाजपने अशी परिस्थिती तयार केलेली आहे की त्यांना एकत्र यावं लागलं. पुण्यामध्ये आधीच त्यांनी हात वर केले की आम्ही अजित पवारांसोबत अलायन्स करणार नाही, परिणामी अजित पवार आता शरद पवारांसोबत जात आहेत. मुंबईमध्ये सुद्धा स्वतः राज ठाकरे म्हणाले की जे कोणालाही जमलं नाही, अगदी बाळासाहेबांना सुद्धा जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं की दोन ठाकरे एकत्र आले. सो ह्या क्लिअर मेसेज आहे की हे कसं घडतंय. आता ही परिस्थिती अशा पद्धतीने तयार झालेली आहे का की जेणेकरून भाजपला आपलं उद्दिष्ट गाठता येईल? कशा अर्थाने की दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस किंवा भाजपला महाराष्ट्रामध्ये जनमत मिळालेलं होतं, मॅन्डेट मिळालेलं होतं, पण उद्धव ठाकरेंमुळे कशी आपली सत्ता आली नाही हे त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंनी फारकत घेतली, महाविकास आघाडीसोबत गेले म्हणून त्यांनी अजित पवारांसोबत प्रयत्न केला, पण तेही सरकार बहात्तर तासांमध्ये पडलं आणि त्याचंही खापर हे शरद पवारांवर फुटलं, कारण की त्यांनी लास्ट मोमेंटला बॅकआउट केलं. सो हा जो राग आहे हा भाजपचा एक राजकीय महत्वाकांक्षा डोळ्यासमोर ठेवली तर स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर आहे. ज्या पद्धतीने त्यांनी लोकसभेला सुद्धा नॅशनल लेव्हलला या दोघांना सत्तेत येऊ दिलं नाही, विधानसभेला तर त्यांची पूर्णपणे धुळदाण झाली आणि आता महापालिका निवडणुकांमध्ये सुद्धा जर आम्ही हरवलं तर हे भाजपचं महाराष्ट्रातलं ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँडला उत्तर असेल का की बघा तुम्ही ब्रँड म्हणून आहात पण ते इथे लोकांमध्ये तुम्ही ब्रँड म्हणून अजून नाही आहात, लोक तुमच्या पाठीशी नाही आहेत, लोक मात्र आता सुद्धा भाजपच्या पाठीशी आहेत आणि हे आम्ही तुमचा स्थानिक निवडणुका ते लोकसभेपर्यंत सगळीकडनंच गड खालसा केला, तुम्ही आमच्या सत्तेमध्ये आडकाठी आणलीत, आता आम्ही तुम्हाला कुठेही सत्तेत ठेवलं नाही, ही त्यांची त्याच्या मागची उद्दिष्ट किंवा राजकीय महत्वाकांक्षा असू शकते का?
हे बघा, ठाकरे ब्रँड, पवार ब्रँड, एक अजून एक ब्रँड आहे मोदी ब्रँड.
हो.
हा मोदी पण, मोदीजी पण येणार मुंबईत, ते पण प्रचार करणार, ते म्हणणार की मुंबई के विकास के लिए मैं हूं आणि हे सगळे पारिवारिक पार्टी आहेत, ते पण बोलणार ना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हळूहळू एक फडणवीस ब्रँड पण होतोय.
हम्म.
हो नक्की, ठाकरे ब्रँड मराठी माणूससाठी एक इमोशनल, जसं मी म्हणाल, जो भावनात्मक वोटर आहे त्याच्यासाठी हे ब्रँड आहे.
पवार ब्रँड काही ठिकाणी तुम्ही म्हणू शकता आहे, पण त्या लेवल ते भावनात्मक ब्रँड नाहीये.
हम्म.
आणि त्या कारणामुळे मला वाटतं जर विरोधी पक्षांना वाटत असेल की फक्त ब्रँड व्हॅल्यूवर आम्ही हे इलेक्शन जिंकू शकू, स्थानिक इलेक्शन जिंकू शकू, ते सोपं नाहीये.
हम्म. हम्म.
कारण की पॉलिटिक्स बदललंय. पॉलिटिक्समध्ये आता जो वोटर, जो भावनात्मक वोटर आहे, तो हळूहळू मला वाटतं त्याची जी संख्या आहे ती कमी झाली आहे. आता जो वोटर आहे प्रॅक्टिकल वोटर आहे, तो म्हणतोय मला काय फायदा होणार, जर मला तीच सरकार मंत्रालयामध्ये मिळाली, जी बीएमसी मध्ये मिळाली, जी केंद्रात मिळाली, कदाचित आम्हाला फायदा होऊ शकतो.
हम्म.
कारण की तो जो एक नवीन वोटर आहे, विशेषतः अठरा ते पंचवीस वर्षाचा, त्याला कोण त्याला ह्या ब्रँडमध्ये तो तर धुरंधर जायला पिक्चर बघायला चाललाय, त्याला काय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव आणि राज ठाकरे आणि शरद पवार आणि सुप्रिया सुळे, ते अजित पवार त्याचे आणि त्याला ह्या सर्व तो he is almost politically agnostic. तो एका इलेक्शनमध्ये शिवसेनेला वोट देऊ शकतो, दुसऱ्या इलेक्शनमध्ये भाजपला पण वोट देऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि तो वोटर जो आहे तो नरेंद्र मोदीला आपल्या समोर पण बघतोय. गेल्या वीस वर्ष, गेल्या दहा एक अकरा वर्षापासून समोर सर्वात देशात मोठा पॉलिटिकल ब्रँड कोण आहे? नरेंद्र मोदी.
हम्म.
तर जो यंग वोटर आहे त्याला वाटतं हो हे होते एका काळी brand Thackeray brand, Pawar brand, पण आजचा ब्रँड नरेंद्र मोदी ब्रँड आहे. नक्की मला वाटतं जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी केलंय त्यांच्या दृष्टिकोणी बघितलं ते त्यांनी अगदी राईट डिसिजन घेतलाय. कारण की त्यांना एकत्र येणं थोडंफार उत्साहित मला वाटतं अजूनही मराठी माणूसला करणार, जो जो भावनात्मक वोटर आहे तो कदाचित त्यांना त्यांना वोट देऊ शकतो, हा थोडाफार त्यांना फायदा नक्की होऊ शकतो.
हम्म.
लेकिन आता ह्या युगात फक्त ब्रँडवर तुम्ही इलेक्शन जिंकू शकत नाही. तुम्हाला संघटन पाहिजे, तुमचे प्रोग्राम्स असावे, तुम्ही लोकांना दाखवायला लागेल की तुम्ही लोकांसाठी काय फायदा देणार आहात.
हम्म.
आणि त्या कारणामुळे मला वाटतं फक्त ब्रँड व्हॅल्यूवर तुम्ही इलेक्शन जिंकू शकत नाही.
हम्म. एक शेवटचा प्रश्न सर घ्यायला हवा. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मुस्लिम मतदार सुद्धा तितकाच महत्वाचा ठरतो आणि त्यांना लक्ष ठेवणारे, त्यांच्यावर लक्ष ठेवणारे शिवसेना युबीटी सुद्धा आहे, काँग्रेस आहे, सपा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, एम I am आहेत, वंचित आहेत. सो एवढ्या सगळ्या पक्षांमध्ये ही मतं विभागली जाणार आहेत जी साधारणतः मुंबईमध्ये एकोणीस ते वीस टक्क्यांच्या घरात आहेत. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस सोबत होती म्हणून शिवसेना युबीटीचा मुंबईतला बेस सुद्धा जवळपास वीस ते तेवीस टक्क्यांच्या घरामध्ये राहिला, जो आधी सुद्धा साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस टक्क्यांच्या घरामध्ये शिवसेनेचा मुंबईतला बेस होता. आणि याच्या मागचं प्रमुख कारण मानलं जातं की काँग्रेस सोबत असल्यामुळे ही मायनॉरिटीची मतं जी आहेत ती शिवसेना युबीटीकडे आली. पण आता ते दोघं वेगवेगळे लढतायत, तर तुमच्याकडनं हे समजून घ्यायला आवडेल की मुस्लिम मतदार नेमका मतं टाकताना विचार काय करतो, तो काँग्रेस सोबत लॉयल आहे की तो भाजपच्या विरोधात जे आहेत त्यांच्यासोबत जास्त लॉयल राहील? महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये स्थिती अशी आहे की भाजपला जर अंगावर कोणी घेत असेल तर ते uddhav thackeray जास्त वाटतात काँग्रेसपेक्षा. अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम मतदार हा काँग्रेस सोबत लॉयल राहील की तो उद्धव ठाकरेंकडे अजून सुद्धा राहू शकतो?
हा अगदी इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि हा पण एक मोठा एक्स फॅक्टर या इलेक्शनमध्ये आहे.
हम्म.
जे आकडे मी आता स्क्रीनवर बघितले त्या त्याच्याप्रमाणे मुस्लिम वोटर मी पंधरा पर्सेंट म्हणालो, तुमच्या आकडेप्रमाणे वीस पर्सेंट आहे.
हो.
जर वीस पर्सेंट खरा असेल आणि सदतीस पर्सेंट मराठी माणूस आहे तर म्हणजे सत्तावन्न पर्सेंट झाले.
हम्म.
पण हा जो वीस पर्सेंटचा जो वोटर आहे, देशात मी हे बघितलंय की तो वोटर बघतो भाजपला कोण हरवू शकेल, नंबर वन कोण भाजपला चॅलेंज करते, भारत भाजप विरोधी कोण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता आता मी यावेळीस बिहारमध्ये बघितलं, सीमांचलमध्ये ओवेसीला त्यांनी वोट दिला, कारण की त्यांना वाटलं की ओवेसी जे आहेत ते पूर्णपणे भाजपला टक्कर देतात.
हम्म.
आणि काही ठिकाणी मुंबईत पण दिसू शकेल की कदाचित ए I am I am चे पण जे कॅन्डिडेट्स असतील त्यांनाही वोट मिळू शकतील. तर हा वोटर जो असतो तो नाईन्टी पर्सेंट मला वाटतं जे भाजपला, पण मी म्हणेन सेव्हन्टी फाय पर्सेंट असे वोटर्स आहेत त्यांच्यापर्यंत जे भाजपला कुठला कॅन्डिडेट हरू शकतो. पण पंचवीस असे आहेत ते पण प्रॅक्टिकल आहेत, ते पण बघतात एक हा जो कॅन्डिडेट आहे हा खरा आमच्यासाठी काय करू शकेल का.
हम्म. हम्म.
पण हा जर वोटर विभाजित झाला तर त्याचा नक्की फायदा बीजेपीला होतोय. लोकसभेत हा मामू फॅक्टर चालला मुंबईत, मराठी प्लस मुस्लिम, कारण की ते काँग्रेस शिवसेनेसोबत होती, त्यामुळे उद्धव ठाकरेची हिंद आणि उद्धव ठाकरेंनी प्रयास केलाय, हे तुम्हाला मानवायला लागेल की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी प्रयास केला की बघा आम्ही हिंदुत्व आहोत पण आम्ही मुस्लिम विरोधी नाही.
हम्म. हम्म.
आणि ते कुठे ना कुठे त्यांनी बीजेपीला टक्कर देऊन मुस्लिम वोटरला आपल्या बाजूला करण्याचा प्रयत्न नक्की केलाय.
हम्म.
आता कुठल्या एका वॉर्डमध्ये काँग्रेसचा जर एक ताकदवर कॅन्डिडेट असेल तर मग प्रॉब्लेम होणार, कारण की काँग्रेसमध्ये राहुल गांधींनी पण पूर्णपणे एक भाजपला टक्कर दिली आहे नॅशनल लेवलवर, आणि राहुल गांधींचं पण मुस्लिम समुदायामध्ये एक चांगलं एक इमेज आहे.
हम्म. हम्म.
तर तो वोट मला वाटतं आजच्या क्षणीत विभाजित होऊ शकतो आणि त्याचा फायदा परत बीजेपीला होणार.
हम्म.
Index of opposition unity, Prannoy Roy जे एका काळी पोस्टर होते त्यांनी हमे ते नेहमी म्हणायचे इंडेक्स तुम्ही एकत्र आला तर तुम्हाला चान्स असतो, तुम्ही तुम्ही विभाजित झाला तर पार्टी नंबर वनला त्याचा नक्की कुठे ना कुठे फायदा होतो.
हम्म.
तर आजच्या परिस्थितीत मुंबईत पण ते होऊ शकतं, पण मला अजूनही वाटत नाही की कुठल्या एका पक्षाला मेजॉरिटी मिळणं सोपं आहे. मुंबई सारख्या शहरात प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही बघाल समीकरण वेगळे असतील, म्हणून हे इलेक्शन एवढं रोमांचक होणार आहे.
हम्म. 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 इंटरेस्टिंग तर होणार आहे, म्हणजे यात काही वाद नाही आणि आम्हाला तुमच्याकडनं परत परत ह्याचं विश्लेषण ऐकायला आवडेल. सो आपण मला असं वाटतं की तेरा, चौदा, पंधरा तारखेला जेव्हा इलेक्शन अगदी शेवटच्या टप्प्यात येईल तेव्हा सुद्धा आपण ग्राउंड लेवलवर कशा पद्धतीने या सगळ्या पक्षांनी जोर लावलेला आहे आणि तेव्हा या महिनाभरात काही वातावरण बदलू शकतायत का विरोधक, याबद्दल सुद्धा आपण नक्की चर्चा करू. अगदी एक्झिट पोल असतील किंवा निकालाच्या दिवशी सुद्धा आम्हाला तुमच्याकडे विश्लेषण जाणवायला आवडेल. पण आज तुम्ही आत्ताच्या परिस्थितीमधलं जे विश्लेषण केलेलं आहे तेही अनेक लोकांमध्ये प्रकाश पाडणारं ठरणार आहे आणि इन्साइटफुल सुद्धा ते होतं. सो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद राजदीप सर, तुम्ही आज आमच्याकडे आलात.
मी मी बस मी एकच म्हणेन अनुजा, एक्झिट पोल करू नका, कारण की एक्झिट पोल जे असतील ना, जर राज ठाकरेंच्या विरोधात गेले किंवा शिवसेना युबीटीच्या विरोधात गेले आणि कदाचित जर युबीटी आणि मनसे जिंकली तर त्यांचे वर्कर तुमच्या ऑफिसवर येणार.
हां, नको. हम्म हां,
मुंबई तकनी एक्झिट पोल केला तो खोटा ठरला, तर एक्झिट पोल करूच नका, विश्लेषण करा, पोल करू नका.
ठीक आहे. आपण म्हणजे आपण पोल तर दाखवणार आहोत, आपण काय कोणाच्या बाजूने पण नाही होत आणि कोणाच्या विरोधात पण नाही होत, त्यामुळे पोल तर आपण दाखवू. पण तुम्ही आज आलात त्याबद्दल सर खरंच खरंच धन्यवाद.